नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पिठोरी शिरसगावमध्ये वन विभाग अधिकारी दाखल. मागील 2 दिवसापूर्वी पिठोरी शिरसगाव वडीकाळ्या शिवासजवळ हरणाच्या खाल्ल्याने पिठोरी शिरसगाव येथील शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे वन विभागाने त्या दिवशी सुद्धा भेट दिली होती आणि आज सर्व टीमसहित आज पुन्हा बिबट्याचा शोध घेण्यासाठी वन विभागाची टीम पिठोरी शिरसगावमध्ये दाखल झालेली आहे. त्यावेळी त्यांनी त्या परिसरात बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांना यश आलं नाही. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना जागरूक राहण्याचे असे आवाहनसुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेले आहे. त्यावेळी विजय दौड सर, वनक्षेत्राधिकारी जालना दक्षिण, PM Patil sir, one परिमंडळ अधिकारी KG Kadam, one रक्षक चिंचखेड, DJ Mutke, वनरक्षक मठ जळगाव, सुप्रिया फड, वनरक्षक जामखेड, प्रेरणा जाधव, वनरक्षक किनगाव, कपिल शिंगणे, वनरक्षक Ambad, सुदाम मुंडे, सहाय्यक वनरक्षक अधिकारी जालना, हे सर्व टीम पिठोरी शिरसगावमध्ये दाखल होऊन तेथील बिबट्याचा शोध घेत होते, पण अद्यापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचे यश मिळालं नाही. त्यांनी गावातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. परंतु गावकऱ्यांमध्ये फलटणची पुनरावृत्ती पिठोरी शिरसगाव वडीकाळ्या परिसरात होऊ नये अशी भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. Krantibhumi Marathi News, Jalna.
आपल्यापेक्षा जास्त भित्र आहे आपल्यापेक्षा, तो माणसाच्या सानिध्यात येत नाही, ते दिवसा कधीच अटॅक करत नाही. त्याचा वेळ आहे संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते पूर्ण रात्र,
सकाळी 5 वाजेपर्यंत,
सकाळी 5-6 वाजेपर्यंत, दिवस उजाडेपर्यंत. तर शक्यतो होता येईल तेवढं काम तुम्ही दिवसा करायचे. रात्रीचं पाणी असेल जे असेल, यायचं असलं तरी दोघं तिघं सोबत यायचे, हातात काठी ठेवायची, काठीला घुंगरू लावायचे, मोबाईलचा आवाज जास्त ठेवायचा, गाणे वाजवायचे, गाणे मोठमोठ्याने म्हणायचे, जेणेकरून त्याला वाटला पाहिजे बा इथं कोण तर आहे बा, आपण ह्याच्यापासून लांब राहू. तो बिबट्या असा भेतर आहे, आपल्याला साधं एक माणूस जरी उभा दिसला ना तर त्याच्या लांबून जात असतो. जोपर्यंत त्याला वाटत नाही की बा आपल्याला ह्या माणसापासून धोका आहे, तोपर्यंत आपल्याला अटॅक करत नाही. आणि जोपर्यंत एकतर धोका नाहीतर आपण खाली वाकल्यावर त्याला आपण शिकार समजतो तो आपल्याला. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टीवरच तो अटॅक करतो. ते दोन्ही गोष्टी आपल्याला इग्नोर करायच्या आहेत. आणि हेच माहिती तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व तुमच्या तालुक्या लेवलच्या, तुमच्या गाव लेवलच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असे मेसेज टाकून द्या. आम्ही वाटल्यास आम्ही एक टेक्स्ट मेसेज तयार करतो, तुम्हाला तुमच्या नंबरवर टाकतो, ते तुम्ही पूर्ण तुमच्या गावातल्या व्हॉट्सअपला टाका, म्हणजे जेणेकरून जनजागृती होईल आणि येणाऱ्या भविष्यात अडचणीला आपण सामोरे जाऊ.
ओके.